मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विभाग, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग आज मुंबईमध्ये हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो तरुण वर्ग, महिला आज एकवटले होते आझाद मैदानावरती. आणि जी काय त्यांची मागणी आहे ही अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला जे ही योजना अंमलात आणली तर ती कंटिन्यू करावी हे आपली सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी उद्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बाबांच्या वतीने, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो. आणि जे तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या अकरा तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे, त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारारूपी जे काय आहेत ते कसे द्यायचे, याचं आम्ही उद्या सभागृहामध्ये ज्यावेळेला येतील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काय इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढे मिळावा, तर तो आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि ठीक आहे, आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या शासनाच्या वतीने तो आम्ही निश्चित करू. आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या. बाकी आमच्या परीने जेवढं जे काय करता येईल, कारण आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत, आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडळींना कसा करून देता येईल हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकारी आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याही कानावर घालून आम्ही एक पाच दहा लोकं उद्या ही भेट घेऊन त्यांना ही वस्तू सांगतो. आणि आज एवढे लोकं परत गेलेत, काल जे काय आज दोन दिवस तीन दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत, म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून चंद्रपूर, <clears throat> Nagpur, Gadchiroli, Nandurbar, Gondia इकडून जे काय एवढ्या लांबून आलेले आहेत ते आशेपोटी आलेले आहेत, आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. चलो.